नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या किचनमध्ये. तर मी आज बनवणार आहे चिकन बनवणार आहे, पण ते काहीतरी वेगळं. तर काल आपले गुरुवारचे उपवास सुटलेले आहेत, आजपासून आपण चिकन खायला फ्री झालेलो आहे, मटन चिकन काही असेल तर. आज आमच्या सकाळ सकाळी घरात चिकन आणलेलं आहे आणि मी थोडंसं चिकन काढून घेतलेलं आहे बाजूला. तर मी म्हणजे chicken 65 फ्राय बनवणार आहे. तर त्यासाठी काय काय लागणार आहे, मी हे चिकन मऊ मऊ असं काढून घेतलेलं आहे आणि चिकन 65चा दुकानात आपल्याला मसाला भेटतो, तो एक अंड मी काढून फोडून घेतलेला आहे, चिकन मसाला, हे थोडेसे आपले घरगुती मसाला, कांदा, कोथिंबीर आणि आलं लसूणाची पेस्ट. सर्वप्रथम हा आपण चिकन 65चा मसाला आपण ह्यात टाकून घेणार आहे. जर तुमच्याकडे दही वगैरे असेल तर त्यात वापरू शकता. आता माझ्याकडे दही अवेलेबल. हे मसाला टाकून घेतलेला आहे. यात आपण कांदा, कोथिंबीर आणि ही आलं आणि लसणाची पेस्ट, थोडासा चाट मसाला आणि एक अर्धा लिंबू आपण यात पिळून घेणार आहोत. लिंबाने आपल्या चिकनला एकदम मस्त असा सुगंध येणार आहे. आता अर्धा लिंबू आपण पिळून घेतलेला आहे आणि आपल्याला ह्यात हळद, तरीचा थोडा आपला बेडगी मसाला थोडासाच टाकायचा आहे आणि रोज वापरायचा मसाला अर्धा चमचा आणि चवीपुरतं मीठ. चवीपुरतं मीठ टाकल्यानंतर ना आपल्याला ते अंड मिक्स करणार आहेत आपण. यात पाणी वगैरे काही नाही, अंड्यातच आपण हे सगळं मिश्रण एकत्र करून घेणार आहोत. मिश्रण एकजीव सगळं करून घेऊया आपण. आपलं तिकडे त्या साईडला तेल पण तापलेलं आहे. आपलं मिश्रण एकदम व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे आणि आपण एक एक चिकनचे पीस तेलात, गरम तेलात सोडून, तर बघा आपलं चिकन एकदम व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. हे सर्व मिश्रण एकत्र झाल्यानंतर ना आपल्याला यावर टाकायचं आहे थोडासा चिकनचा मसाला. आता आपण ह्याला परत अजून एकजीव करून घेऊया आणि तेलात सोडून घेऊया. आपण काय करतो, बाहेर जाऊन खातो, त्यामुळे आपल्याला पचन वगैरे होत नाहीये, बाहेरचं तेल पण खराब वगैरे असतं, त्यामुळे आपण घरी बनवू शकता. तर इतक्या सोप्या पद्धतीने घरी पण बनवता येतं आपल्याला. तुम्ही बघितलेलं आहे, मी काय आपलं घरचंच सामान वापरलेलं आहे, फक्त मसाला मी दुकानचा आणलेला आहे. हे चिकन एक एक सोडून घेऊया. आपण चायनीजच्या गाड्यावर वगैरे बाहेर गेल्यानंतर ना हे chicken 65 खातो, आपल्याला बाहेरचं खूप आवडतं, पण आपण पण घरी पण एकदा ट्राय करून बघा. किती सोप्या पद्धतीत आणि लवकर झटपट होणारी ही रेसिपी आहे. तुम्ही पण ट्राय करून बघा. तुम्ही बघितलेलंच आहे, मी काय ह्यात जास्त वापरलेलं नाही, थोडंसं साहित्यापासून मी हे बनवलेलं आहे. तुम्ही पण बनवू शकता आणि बनवून तुम्ही पण मला सांगा कमेंट करून की तुमचं chicken 65 कसं झालेलं आहे. आता बघू शकता माझं, मी तेलात सोडून घेतलेलं आहे चिकन. आता एकदम मस्त आणि मंद आचेवर आपण हे चिकन एकदम तळून घेऊया छानपैकी कुरकुरीत होईपर्यंत. हे आता पलटी करून घेणार आहोत. त्या साईडने आपले व्यवस्थित कुरकुरीत असे हे तयार झालेले आहेत. आपण ह्या साईडला आता पलटी करून घेऊया. दोन्ही साईडनी चांगलं तळून घेणार आहोत तेलात आणि एकदम मंद आचेवर तळून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे ते आतपर्यंत तळलं जाईल.
तर आपण चायनीजच्या वगैरे गाड्यावर तुम्ही खाल्लाच असेल chicken 65, त्याला असं लाल कलर येतो, पण मी हा लाल कलर टाकलेला नाही. का तर माझी तुम्हाला माहिती आहे, माझी 2 वर्षाची लहान मुलगी आहे, ती पण खाते chicken 65. आणि चिकन आपल्या खायचा लाल कलर असतो, त्यात काय ते केमिकल वगैरे असतं ना, त्यामुळे मी त्यात टाकलेलं नाही आणि माझ्याकडे अवेलेबल पण नाही, त्यामुळे तुमच्याकडे असेल तर तुम्ही त्यात यूज करू शकता. तर बघा आपलं दोन्ही साईडने एकदम मस्त आपलं कुरकुरीत असे तळून झालेलं आहे 65. तर माझे chicken 65 एकदम तळून आणि एकदम कुरकुरीत झालेले आहे. तुम्हाला मी थोडे काढून दाखवते. बघा हे बघू शकता, एकदम मस्त असे कुरकुरीत झालेले आहेत. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा आणि शेअर पण करा. तर बघू शकता माझं chicken 65 एकदम तयार झालेलं आहे आणि तुम्हाला मी दाखवते एकदम मस्त असं कुरकुरीत झालेलं आहे. हे बघा आवाज पण येत आहे आणि आतून पण व्यवस्थित शिजलेलं आहे आपलं चिकन. हे बघा, हे बघू शकता तुम्ही, एकदम मस्त आणि शिजलेलं आहे, शिजलेलं पण आहे. जर तुम्हाला घरी असं बनवून खाऊशी वाटलं तर नक्की माझा व्हिडिओ बघा आणि तसा व्हिडिओ बनवून बघून तुम्ही पण बनवा आणि मला कमेंट करून सांगा तुमचं 65 कसं झालेलं आहे. आणि माझ्या जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी तुमच्यासाठी अजून नवीन नवीन पदार्थ घेऊन येणार. जर तुम्हाला आणखीन कोणते पदार्थ माझ्याकडून शिकून घ्यायचे आहेत तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा, मी ते पदार्थ बनवायचा प्रयत्न करते.